मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज श्रावण महिन्यातला प्रदोष आहे. तर ज्यांनी श्रावण महिन्याभर पूजा केली नसणार त्यांनी आज श्रावण महिन्याच्या या प्रदोषच्या दिवशी शिवरात्री आणि अमावस्या हे तीन दिवस अतिशय महत्त्वाचे आहेत. तर सर्वांनी प्रदोषाच्या दिवशी पार्थिव शिवलिंगाची पूजा प्रदोष कालावर करावी. प्रदोष काल हा भगवान शंकराचा सर्वात आवडता काळ आहे आणि या प्रदोष कालावर जर आपण पार्थिव शिवलिंगाची पूजा अर्चना, रुद्र अभिषेक, पंचामृताने अभिषेक, जलधाराचा अभिषेक, फुला वर्षाचा अभिषेक आणि पंचपक्वानांचा जर अभिषेक केला, या भोग लावले, या दूध आणि साखरेचे नैवेद्य भगवान शिवाला खिरीचे प्रसाद म्हणून अर्पण केले तर आजच्या दिवशी भगवान शिव आपल्यावर खूप प्रसन्न होता. श्रावण महिना कुठे गेला आपल्याला समजला पण नाही आणि आपण जर सेवा केल्या नसणार जशा आपल्याला पाहिजे तशा, तर आजचा दिवस असा आहे की हा भगवान शिवाला प्रसन्न करण्याचा दिवस आहे. तर सर्वांनी संध्याकाळी प्रदोष कालावर साडेतीन नंतर तर नऊ वाजेपर्यंत तुम्ही केव्हाही पार्थिव शिवलिंगाची पूजा करू शकता. अगोदर जलाने अभिषेक करावा, मग पंचामृताने अभिषेक करावा, लाल चंदन, पिवळे चंदन, शहद, बेलपत्री अर्पण करावी, तांदूळ, धतुरा, धतुऱ्याचे फळ, कनेरचे फूल, कमलगट्ट्याचा मणी, साखरेचा अभिषेक, साखर अर्पण करावी आणि आपल्या जीवनातील सर्व काटे अडथळे दूर करावे आणि भगवान शिवाला आपला पदर पसरवून सर्व मनातल्या इच्छा कामना सांगाव्या. म्हणजे भोळा साम सदाशिव श्रावण महिन्यात खूप प्रसन्न राहतात, तर आपल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतील. म्हणून प्रदोषाच्या दिवशी सर्वांनी भगवान शिवाची पूजा नक्की करावी. प्रदोष हे व्रत अतिशय महत्त्वाचे असते. जे काही आपले आर्थिक अडचण असेल, कर्ज झालेलं असेल तर त्या महिलांनी आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि व्यापारामध्ये लाभ करण्यासाठी, आपल्या मुलांच्या इच्छा करण्यासाठी प्रदोष व्रत करावे. जो कोणी प्रदोष व्रत करतो त्याचे सहा महिन्यातच दुःख दारिद्र्य दूर होते आणि माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. तर असा हा प्रदोषचा दिवस आहे. तर आज सर्वांनी प्रदोषाची पूजा प्रदोष कालावर नक्की करावी. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने प्रदोष व्रताची कथा ऐकणार आहोत. जर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट जसे करत आहोत, हर हर महादेव, ओम नमः शिवाय, हर साम सदाशिवाय नमः, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. आणि ज्यांनी प्रदोष केला नसेल त्यांनी सुद्धा प्रदोषची व्रतकथा ऐकली तरी पण प्रदोष व्रत केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. शिवाचे गुणगान आणि ऐकणे, श्रवण करणे, सर्व पापांचे नाश करणे आणि शिवलोकाची प्राप्ती करून देणे आहे. तर आता आपण प्रदोष व्रतेला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः. प्रदोष व्रताची कथा. श्री गणेशाय नमो नमः. प्रदोष व्रतकथा.
सदाशिव ही चार अक्षरे जो नेहमी मनोभावे उच्चारतो तो शिवाचे पूजन करीत असतो. जो शिवनामाच्या जपाने शुद्ध झालेला आहे त्याला कोणत्याही प्रायश्चित्ताची गरज नाही. शिवनामाचा महिमा फार अगाध आहे. जो प्रदोष व्रत नेहमी पाळतो त्याला आयुष्यात काहीही कमी पडत नाही. ही गोष्ट त्रिवार सत्य आहे. ज्याला आयुष्य, आरोग्य, सुखसंपत्ती, संतती आणि दिव्य ज्ञान सहजासहजी आणि भरपूर प्रमाणात हवे असेल त्याने हे प्रदोष व्रत मनोभावे करावे. हे व्रत केले की त्याचे दारिद्र्य आणि दुःख सहा महिन्याच्या आत नाहीसे होते, हे शंभर टक्के गॅरंटीने. एक वर्षभर जर प्रदोष व्रत केले तर चांगले असे ज्ञान प्राप्त होते. बारा वर्ष प्रदोष व्रत करणाऱ्याच्या घरी भाग्यलक्ष्मी स्वतःहून चालून येते. कितीही मोठे कर्ज असो ते कर्ज दूर होते फक्त प्रदोष व्रताने. व्यास महर्षी व्यास महर्षींनीच हा महिमा सांगितलेला आहे. जो कोणी हा महिमा खोटा आहे असे म्हणेल त्याला याच जन्मी खूप दुःख आणि क्लेश सहन करावे लागतील. हा महर्षी व्यासांनी सांगितलेला महिमा खोटा आहे असे जो कोणी म्हणतो तो निश्चित दांभिक आहे असे समजावे. त्याची भक्ती आणि त्याचे ज्ञान खोटे आहे असे समजावे. त्याचा गुरुसुद्धा काल्पनिक आहे असे खुशाल समजावे. आणि पार्वती परमेश्वराच्या चरणी ज्याचे मन जडले आहे त्याहून पवित्र असा दुसरा कोणीही नाही हे पक्के लक्षात ठेवावे. मृत्यूसारखी मोठमोठी संकटे सुद्धा प्रदोष व्रताने नाहीशी होतात. आता मी एक कथा सांगतो ती ऐका. असे म्हणून सूत शौनिक आदी ऋषींना शिवमहिमा दाखवणारी एक कथा सांगू लागले. फार फार पूर्वी विदर्भ देशात सत्यरथ नावाचा एक राजा राज्य करीत होता. तो महापराक्रमी होता, धर्मशील होता, परंतु तो शिवाचे भजन पूजन मात्र कधी करीत नसे. त्यामुळे एकदा काय झाले, शाल्व देशाचा राजा आपले फार मोठे सैन्य घेऊन राजा सत्यरथावर चालून आला. दोघांमध्ये सात दिवस घनघोर युद्ध झाले. शेवटी राजा सत्यरथ युद्धात मारला गेला. शत्रूने सत्यरथ राजाच्या नगरात प्रवेश केला. सत्यरथ राजाची राणी गरोदर होती. तिचे दिवस भरले होते, पण शत्रू नगरात शिरताच ती एकटीच चोर वाट्याने रानात पळून गेली. सुकुमार अशा त्या राणीला चालताना पायाला खूपच काटे टोचत होते. श्रमाने मूर्छा येऊन जागोजागी पडत होती. सावध झाली की शत्रूच्या भीतीने मागे पुढे पाहत पुन्हा पळत होती. राणी दिसायला अतिशय सुंदर होती. मदनाला सुद्धा मोह पडावा असे तिचे अप्रतिम रूप होते. पण दैवाची गती गहन आहे. जिचे नखही सूर्याला कधी दिसत नसे ती सुंदरी अशी गरोदर अवस्थेत एकटीच रानात येऊन पडली होती. नळाची दमयंती किंवा भिलिनीच्या रूपात असलेली भगवान शंकराची सती पार्वतीच जणू काही या वनात संचार करत आहे असे वाटत होते. प्रत्येकाला आपल्या कर्माची फळे भोगावीच लागतात, त्याला इलाज नाही. सर्वत्र भटक भटक भटकून शेवटी बिचारी एका वृक्षाखाली दमून बसली. त्यातच तिला प्रसव वेदना सुरू झाल्या. जिचा शब्द तळ हातावर झेलण्यासाठी शंभर दासी मागे पुढे असत त्या राणीला आज भांडेभर पाणी द्यायला सुद्धा कोणी नव्हते. ती राणी इंदुमती तेथे जमिनीवर गडाबडा लोळत होती. पाण्यासाठी मोठमोठ्याने टावा फोडत होती, पण ऐकणार कोण? थोड्या वेळात ती त्या झाडाखालीच प्रसूत झाली. तिला एक सुंदर मुलगा झाला. पण आता ती तहानेने व्याकुळ झाली होती. त्यामुळे तिला काहीही सुचेना. अजान अभर्काला तेथेच त्या वृक्षाखाली सोडून राणी इंदुमती तशा अवस्थेत बसत उठत जवळ असलेल्या सरोवरापाशी गेली. तिने सरोवराच्या पाण्यात पाय टाकला. मात्र तेवढ्यात एका मगरीने तिचा पाय आपल्या तोंडात धरला व तिला मारून टाकले. बिचारा नवजात राजपुत्र जमिनीवर एकटाच पडला होता आणि जंगलातल्या वृक्षाखाली मोठमोठ्याने रडत होता. त्याच रस्त्याने उमा नावाची एक ब्राह्मण विधवा येत होती. तिच्याकडेवर एक वर्षाचा लहान मुलगा होता. तिलाही जगात नात्याचे कोणी नव्हते. या चिमण्या बाळाला पाहून तिला मनामध्ये फार दया आली. नाळ सुद्धा न कापलेला हा सुंदर बाळ येथे कसा आला? तिला काहीच समजेना. हा कोणत्या बरं जातीचा असेल? त्याला आपण उचलून घ्यावे की नाही? आपण उचलून न घ्यावे तर या जंगलातील हिंसू पशु याला मारून टाकतील. काय करावे बरे? क्षणभर तिला काहीच सुचेना झाले. तेवढ्यात एका यतीच्या वेशाने भगवान शंकर तिथे आले. त्यांनी सांगितले की तू हा बाळ जरूर आपल्या घरी ने. त्याच्यामुळे लवकरच तुझा भाग्योदय होईल. हा क्षत्रिय कुमार आहे, तरी पण स्वतःच्याच मुलासारखा तू त्याचा सांभाळ कर. मात्र दुसरा कोणालाही ही गोष्ट सांगू नको. एखाद्या दारिद्र्य माणसाला परीस सापडावा. चिंतामणी रत्न अशा दारिद्र्य माणसाच्या आपोआप पुढ्यात येऊन पडावे किंवा मेलेल्याच्या मुखात आपोआप अमृत पडावं, तसा हा बाळ आता तुला सापडला आहे. त्याचे पालन नीट जीवाभावाने कर. एवढे सांगून शंकर लगेचच गुप्त झाला. मग उमेने दोन्ही पुत्र उचलून घेऊन प्रवासास सुरुवात केली. स्वतःच्या मुलाचे नाव तिने सुचिव्रत ठेवले व राजपुत्राचे नाव तिने धर्मगुप्त असे ठेवले. दोघांना कडे खांदेवर घेऊन ती गावात घरोघर भिक्षा मागत असे. कोणी विचारले तर हे माझ्याच पोटचे दोन्ही मुलं आहेत असे ती सर्व विचारणाऱ्यांना सांगत असे. अशा तऱ्हेने दोन्ही मुलांना घेऊन फिरता फिरता ती एक चक्र नावाच्या नगरात आली. तेथे तिला एक सुंदर व मोठे शिवालय दिसले. शिवालयात अनेक थोर ऋषी बसले होते. त्यावेळी तेथे शिवाची आराधना सुरू होती. महान श्रेष्ठ अशा शांडिल्य ऋषीच्या देखरेखीखाली त्या मंदिरात यज्ञयाग सुरू होता. उमा आपल्या दोन्ही पुत्रांसह त्या शिवालयात आली व पूजा पाहत तेथे उभी राहिली. धर्मगुप्ताकडे आपल्या तेजस्वी डोळ्यांनी निरखून पाहून शांडिल्य ऋषी म्हणाले, अरे रे रे, दैवाची गती किती विचित्र आहे. पहा, हा खरे तर राजपुत्र, पण आज दीन होऊन गरीब होऊन तेथे भिक्षा घेण्यासाठी आपल्यासमोर आला आहे. उमेने शांडिल्य ऋषीचे नम्रपणाने पाय धरले व त्यांना म्हटले, महाराज, आपण तर त्रिकालज्ञानी आहात. तुम्हाला भूत भविष्य आणि सर्व काही समजते. महाराज, आपण माझ्यावर कृपा करा. याची आई वडील कोण आहेत, जिवंत आहेत की मेले आहेत हे मला सांगा. आणि तेव्हा मला उठवत शांडिल्य ऋषी म्हणाले, या राजपुत्राचा पिता सत्यरथ नावाचा एक राजा होता. एकदा काय झाले, हा प्रदोषाच्या वेळी भगवान शंकराची पूजा करीत बसला होता. तेवढ्यात त्याच्या शत्रूंनी त्याच्या नगरावर हल्ला केला. नगराला सर्व बाजूंनी वेढा पडला.
आणि तेव्हा शंकराची पूजा तशीच सोडून तो शत्रूशी लढायला रणांगणात गेला. शत्रूंना ठार मारले हे खरे, परंतु नंतर पूजा पूर्ण न करता सत्यव्रताने जेवण केले. पूजा पूर्ण करण्याचे विसरून गेला. त्यामुळे तो या जन्मात अल्पायुष्य होऊन मरण पावला. म्हणून कोणीही चालू असलेली भगवान शंकराची पूजा सोडून जाऊ नये. त्याच्या आईने सुद्धा कपटाने आपल्या सवतीचा प्राण घेतला आणि तिला मारून टाकले. हा राजपुत्र धर्मगुप्त याने मागच्या जन्मी शंकराचे कोणतेही व्रत अजिबात केले नाही, म्हणून आता जन्मताच हा आई वडिलांना पारखा झाला. म्हणून प्रदोषाच्या वेळी मनापासून भक्तीने शंकराचे पूजन करावे. कधीही भगवान शंकराची पूजा अर्धवट करून उठू नये. प्रदोष काळात देवी पार्वती समोर भगवान शंकर स्वतः नृत्य करीत असतात आणि सरस्वती वीणा वाजवत असते. पुरोहित सुस्वर सुस्वर बासरी वाजवत असतात. लक्ष्मी छानसा ताल देत असते, तर भार्गवी मधुर आलाप घेत असतात. शिवाचा तो परम मित्र जो यक्षपती तो हात जोडून समोर उभा असतो. सगळेच्या सगळे यक्ष, गण, गंधर्व, किन्नर, देव तेथे सभोवती उभे राहून शंकराचे नृत्य पाहत असतात. असा हा भाग्यवान प्रदोष काळ आहे. मुनिराज, आपण मला एवढे चांगले ज्ञान दिले, बहुमोल असे ज्ञान दिले. मी आपल्याला आता शरण आलेली आहे. आता माझा हा पुत्र दारिद्र्य का झाला आहे हे सांगावे. उमा विनयाने म्हणाली, तुझ्या या पुत्राने मागच्या जन्मी खूप पैसा मिळवला, अन्यायी मार्गाने संपत्ती जमा केली, पण दान मात्र कोणालाही अजिबात केले नाही. शंकराचे पूजनही कधी केले नाही. तसेच जर पर अन्न चोरून खाल्ले तर जीभ जळते आणि दुसऱ्याचा पैसा फसवून घेतला तर घेणाऱ्याचा हात जळतो. जर परस्त्रीची अभिलाषा धरली तर अशी अभिलाषा धरणाऱ्याचे डोळे जातात आणि अंधत्व येते, हे लक्षात ठेवायला हवे. शांडिल्य ऋषी त्या स्त्रीला उमेला म्हणाले. मग उमेने आपले दोन्ही पुत्र आदराने ऋषीच्या पायावर घातले. ऋषींनी त्यांना पंचाक्षर मंत्र दिला आणि प्रदोष व्रत करा असे सांगितले. पक्ष प्रदोष, शनी प्रदोष हे जास्त महत्त्वाचे असतात. त्या त्रयोदशीत काही खाऊ नये, सत्कर्म करावे. तीन घटका रात्र झाली की अतिशय भक्तिभावाने शंकराची पूजा करावी. प्रथम गाईच्या शेणाने भूमी सारवावी. नंतर तेथे कर्दळी केळीचा छानसा मंडप तयार करावा. त्यावर सुगंधित फुलाच्या माळा सोडाव्यात. आपण स्वतः शुभ्र वस्त्र नेसावे, पांढरे गंध आणि पांढरी सुवासिक फुले घ्यावीत. मग आपल्यासमोर श्री शंकराचे लिंग स्थापन करावे आणि मनोभावे यथासांग यथाविधी शंकराचे पूजन करावे. दक्षिण भागाला मुरातकांची पूजा करावी आणि उजव्या बाजूला अग्नी असावा. त्याचप्रमाणे गजानन, अष्टमहासिद्धी, अष्टभैरव यांची पूजा योग्य प्रकारे मनोभावे पूजा करावी. आठ दिशांचे पूजन करावे. पूजा झाल्यानंतर पवित्र मनाने शिवाचे ध्यान करावे. तो गौरीनाथ मनाने अतिशय निर्मळ आहे, कोटीचंद्राच्या प्रकाशासारखा अतिशय शीतल आहे. अशा या सनातन पूर्ण ब्रह्माची पूजा आपण मनापासून मनापासून व यथासांग केल्याने आपल्या मनातील इच्छित कार्य पूर्ण होतात. उमेने समोर ठेवलेल्या धर्मगुप्त आणि सुचिव्रत या दोघांना ऋषींनी आपला उपदेश केला. मग ते दोघजण काही दिवस एक चक्री नगरातच राहिले. दोघांनी चार महिने प्रदोष व्रताचे मुनींनी सांगितल्याप्रमाणे अगदी मनापासून आचरण केले.
शिवपूजेची चोरी करणे तर सर्वात मोठे पाप आहे आणि प्रसाद तीर्थ चोरून घेणे हे ब्रह्महत्येसारखे पाप आहे. असो, अशा रीतीने ते दोघजण शुद्ध मनाने भक्तिभावाने प्रदोष व्रत आचरत होते. एकदा ब्राह्मण पुत्र शुचिव्रत असाच एकटा नदीकाठी फिरत असताना रस्त्यातील त्याच्या समोरची दरड एकदम ढासळली आणि त्यातून एक सुवर्ण मोरांनी काठोकाठ भरलेला हंडा व दरडीमधून बाहेर आला. आपल्या घरी तो हंडा सुचिव्रत घेऊन आला. उमेला फार आनंद झाला. सुचिव्रताने आपला भाऊ धर्मगुप्ताला आपण आणलेल्या धनाचा अर्धा भाग देऊ केला. पण सुचिव्रत हा मोठा भाऊ असल्याने धर्मगुप्ताने ते धन घेतले नाही. अशा तऱ्हेने भगवान शंकराच्या कृपेने दोघांचे ऐश्वर वाढत चालले होते. ते रोज नियमितपणाने शिवपूजनात रंगून जात होते. एकदा दोघजण एका वनात विहार करण्यासाठी गेले होते. त्याच वनात गंधर्व कन्या खेळण्यासाठी आल्या होत्या. त्या मुलींच्यात एक मुलगी दिसण्यात अतिशय सुंदर होती. राजपुत्र धर्मगुप्त तिच्याकडे आकर्षित होऊन टक लावून पाहत राहिली होती. धर्मगुप्ता परस्त्रीकडे असे पाहू नये. अशा तरुण स्त्रिया तरुणांचे चित्त हरण करतात. आपल्या मायावी स्पर्शाने त्याचे शौर्य हरण करून घेतात. स्त्रियांचा सहवास म्हणजे केवळ अनर्थाला कारण आहे. सुचिव्रताने आपल्या धाकट्या भावाला समजावून सांगत म्हटले. पुढे गेल्यानंतर तेथे त्याला गंधर्व राजाची कन्या अंशुमती दिसली. तीही एखाद्या अप्सरेसारखी सुंदर होती. अंशुमतीही त्या सुंदर तरुणाकडे एकटक दृष्टी लावून पाहत होती. तिला एकदम आठवले, तिच्या वडिलांनी महेशाला म्हणजे श्री शंकराला विचारले होते की माझी ही स्वरूप सुंदर आणि परमप्रिय कन्या मी कुणाला देऊ? तेव्हा पार्वतीपती त्याला म्हणाले होते, धर्मगुप्त नावाचा सत्यरथ राजाचा मुलगा आहे. तो माझा परमभक्त आहे. त्याला तुझी कन्या दे. महेशाने सांगितलेला तो तरुण हाच तर नसेल? हा किती सुंदर दिसतो आहे. क्षीरसागरातून प्रत्यक्ष चंद्रच जणू काही वर आला आहे असे वाटत आहे. अंशुमती स्वतःशीच असा विचार करत होती. प्रथम दर्शनी त्याला पाहताच ती त्याच्या प्रेमात पडली होती. मग तिने आपल्या सख्यांना चतुराईने फुले आणण्यासाठी दुसऱ्या बाजूला पाठवून दिले आणि अंशुमतीने हलक्या आवाजात राजपुत्र धर्मगुप्ताला हाक मारून आपल्याजवळ बोलवले. त्याच्यासाठी तेथे मऊमऊ पल्लवाचे तिने आसन तयार केले होते. राजपुत्र त्या आसनावर येऊन बसला. तोही आता मोठ्या खुशीत होता. इतक्या जवळ असूनही अंशुमती त्याच्याकडे सरळ पाहू शकत नव्हती, लाजत होती. शेवटी धीर धरून ती म्हणाली, तुमच्या शृंगार सरोवरात पोहण्याची इच्छा करणारी मी एक राजहंसनी आहे. आपल्या मुखचंद्रमा पाहताच माझे मन आनंदाने नृत्य करत आहे. माझे नेत्ररूपी भुंगे तुझ्या कमलाभोवती गुंजन करीत आहेत. प्रिया, मला आपली म्हणा. अंशुमतीने आपल्या हातांनी हलक्याच गळातील तेजस्वी मोतिकांची माळ काढली आणि राजपुत्राच्या चरणावर ठेवली. तेव्हा धर्मगुप्त म्हणाला, हे सुंदर युवती, मला आई वडील नाहीत. माझ्या वडिलांना ठार मारून माझे राज्य शत्रूंनी घेतलेले आहे. मी दारिद्र्य आहे. तुझ्या पित्याला मी पसंत पडणार नाही. आपण माझ्यावर विश्वास ठेवा आणि आपण तीन दिवसांनी या स्थळी आपल्या दोघांच्या लग्नासाठी यावे. मी माझ्या पित्याला सर्व सांगून येथे लग्नासाठी घेऊन येते. असे बोलून तेथून अंशुमती चटकन निघून गेली.
धर्मगुप्ताने ही सर्व हकीकत परत येऊन आपल्या भावाला सांगितली. शांडिल्य ऋषीच्या कृपाचाच हा प्रसाद आहे हे त्याच्या चटकन लक्षात आले. अशा प्रकारे गुरुचरणावर ज्याची श्रद्धा असते त्याला काहीच कमी पडत नाही. अगदी मृत्यूपासूनही गुरु त्याचे रक्षण करतो. दोघा भावांना ही सर्व हकीकत आपल्या घरी येऊन आपल्या आईलाही सांगितली. गंधर्व कन्या अशुमतीने सांगितल्याप्रमाणे तिसऱ्या दिवशी दोघंही पुन्हा त्या वनात गेले. गंधर्व राजा सहपरिवार लग्नाचे साहित्य घेऊन तेथे आधीच आलेला होता. त्या तरुणांची अधीरतेने वाट पाहत होता. ते दोघे येताच आपल्या सर्व गुणसंपन्न असा सुंदर जावई पाहून गंधर्व राजा अतिशय खुश झाला. नंतर त्याने त्यांना आणण्यासाठी पालखी सामोरी पाठवून धर्मगुप्ताच्या आईला उमेला लगेचच तेथे बोलावून आणले आणि व चार दिवस मग मोठ्या थाटात, धूमधडाक्यात आणि आनंदात विवाह समारंभ साजरा केला. स्वर्गातील वस्त्रे आणि दागदागिने त्याने सन्मानाने विहिणीला अर्पण केले. एक लाख रथ, दहा हजार हत्ती, एक लाख सुंदर घोडे, एक लाख दासदासी, रत्नांचे भांडार आणि स्वर्गीय धनुष्यबाण त्याने जावयाला अर्पण केले. अतिशय मोठी चतुरंग सेना आणि पराक्रमी सेनापतीही त्याच्याबरोबर दिला. उमेला मोठा मान सन्मान देऊन संतुष्ट केले. अशुमती आता मोठ्या आनंदाने पतीच्या बरोबर चालली होती. त्याच्यासमोर मंगलवाद्याचा गजर होत होता. चतुरंग सेना सभोवताली सुंदर होती. हे सैन्य घेऊन राजपुत्र धर्मगुप्त आपल्या स्वतःच्या राज्यात विदर्भ नगराजवळ आला. त्याने संपूर्ण नगराला वेढा घातला. गंधर्वाचे बळ फार मोठे होते. त्यांनी विदर्भ राजाचा ताबडतोब पाडाव केला. धर्मगुप्ताचे वडील सत्यरथ राजाचा वध करणाऱ्या दुर्मर्षण राजाला त्यांनी धरून आणले, पण धर्मगुप्ताने त्याला मोठ्या दिलदारपणाने जीवदान दिले. आता देशोदेशीचे राजे आपल्या प्रजेसह कारभार घेऊन विदर्भ नगरीमध्ये दर्शनाला येऊ लागले. मग एक उत्तम असा मुहूर्त पाहून राजा धर्मगुप्त सिंहासनावर बसला. उमा मातेला आणि आपल्या ज्येष्ठ बंधू सुचिव्रताला योग्य प्रकारे मान देऊन धर्मगुप्ताने पुढे हजार वर्ष उत्तम प्रकाराने राज्य केले. त्याने आपल्या नगरीमध्ये शांडिल्य ऋषींना मोठ्या मानाने बोलावून आणले आणि शंभर पदमोहरांची गुरुदक्षिणा त्याच्या चरणावर अर्पण केले. अनेक रत्ने, अलंकार, वस्त्रही सन्मानाने अर्पण केली. त्याच्या शिवभक्तीमुळे दुःख, शोक, भांडणे, संकटे, रोग, वैधव्य, मरणे सर्व त्याच्या राज्यातून दूर पळाले. प्रजा सतत राजाचे गुणवर्णन करीत होती. राज्यातील ब्राह्मण तृप्ततेने राजाला रोज चांगले चांगले आशीर्वाद देत होते. राज्यात सगळीकडे आनंदी आनंद भरला होता. अशुमती सुखात होती. दहा हजार वर्ष राज्य गेल्यानंतर धर्मगुप्ताने उत्तम प्रकारे समाधानाने आपल्या सूरज नावाच्या मुलाला आपले राज्य देऊन टाकले आणि शंकराची मनापासून प्रार्थना केली. भगवान शंकरांनी त्याच्यासाठी दिव्य विमान पाठवले. शंकराच्या कृपेने धर्मगुप्त राजाला दिव्य देह प्राप्त झाला. आई, भाऊ आणि पत्नी अशुमतीसह राजा कैलासाला गेला. तेथे शिवदर्शन होता. सर्वांनी त्यांना साष्टांग नमस्कार घातला. भक्तांच्या कैवारी शंकराने त्यांना उचलून आपल्या हृदयाशी धरले आणि आपल्या जवळच त्यांना अक्षयपद दिले. असे हे धर्मगुप्ताचे आख्यान जे जे कोणी नित्यनेमाने वाचतात किंवा ऐकतात त्यांचे सर्व संकट प्रसंगी स्वतः रक्षण शंकर करीत असतो. त्यांच्या मागील सर्व पापांचा नाश होतो. ते जेथे जेथे जातील तेथे तेथे त्यांना विजय मिळतो आणि त्यांची सतत समृद्धी होते. जे प्रदोष व्रत करतात त्यांना मग मृत्यूचेही भय राहत नाही. ज्याच्या घरी हा अध्याय श्रवण केला जातो त्याच्या पाठीशी सदैव शंकर उभा असतो. त्याच्या मनातल्या सर्व इच्छा कामना शंकर पूर्ण करत असतो आणि त्याला शिवशंकरापाशी, उमा महेश्वरापाशी जागा मिळते. त्याला शिवलोकाची प्राप्ती होते. सर्व पापांपासून त्याला मुक्ती मिळते आणि त्याच्या पूर्ण परिवाराच्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतात. असा हा ग्रंथ म्हणजे असा हा अध्याय म्हणजे चांगला अशा आंब्याचा विशाल वृक्ष आहे. यातील रसपूर्ण काव्य म्हणजे माडास असलेले आंबे आहेत. ज्यांना मुखरोग झालेला असेल, म्हणजे ज्यांच्या पावन मोक्षदायी अशा शिवचरणावर भाव नसेल त्यांनाच हे आंबे आवडणार नाहीत. सर्वांनी या गोड आंब्याचा मनापासून या कथेचा लाभ घ्यावा आणि आपल्या जीवनाचे खरे सार्थक करावे. तर अशी ही प्रदोष व्रताची कथा होती, तर ती तुम्हाला मी सांगितली. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला प्रदोष व्रताची कथा आवडली असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावावरून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स याच्यासाठी की माझी कथा कोणत्या कोणत्या गावाला जात आहे ते गावाचे नाव ऐकून मला खूप आनंद होतो, म्हणून गावाची कमेंट्स पण केली तरी पण चालेल. हर साम सदाशिवाय नमः. जय श्री महाकाल. Shalini Bhakti Sagar कथा हे माझं सेकंड चॅनल आहे. तिकडे पण मंत्र, स्तोत्र, उपाय चालू आहे. त्या चॅनलला बी सबस्क्राईब करावे. जय श्री महाकाल.